याला थाय पाताको बोलतात. कोकोनटचा आहे याच्यामध्ये. हा टोफू आहे, त्यात त्यांनी हे थोडे डोनट सारखे पीसेस टाकलेले आहेत.
อ่ะโฟกัส
Give give ginger also.
เนี่ย
हा, give give all give.
<laughs>
Thank you. आता इकडे रस्त्यामध्ये आम्हाला भेटले जिंजर टी आणि इकडे सकाळी चहा पितात. त्याच्यामध्ये हा टोफू आहे, त्यात त्यांनी हे थोडे डोनट सारखे पीसेस टाकलेले आहेत आणि थोडे गूळ टाकलेले आहे. तर टेस्ट करून बघूया कशी आहे. हम्म आपली अद्रकची चाय असते तशी ही चाय आहे आणि त्यामध्ये टोफू आहे. हा सॉलिड टोफू नाही, थोडं लिक्विड टोफू मध्ये आहे. आपलं थोडं हल दहीसारखं दिसतो तो. चांगला आहे. याला टेस्ट अशी, त्याला टोफूची अशी काही टेस्ट दिलेली नाही, पण या चायमुळे त्याला तो कव्हर झालेला आहे. आता हे डोनट सारखं टाकलेलं आहे त्यांनी, गाठी टाईप, ते बघू कसं आहे. हम्म हे कुरकुरीत आहे, छान आहे.
आपण आता ginger tea with tofu try करणार आहोत. बघूया कसा लागतं. टेस्टलेसच आहे पण युनिक आहे. आपल्या इकडे तर कधी खाल्ला नाही, म्हटलं खाऊन बघूया. आणि हे डोनट सारखे जे पीसेस आहेत ते ट्राय करूया. जिंजर टी बघूया कशी आहे. हम्म झणझणीत. ज्याला आल्याचा चहा आवडतो त्याने तो एकदा नक्कीच प्यावा. कुरकुरीत आयटम आहे, टेस्टी पण आहे. ओव्हरऑल कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
ปิดฝา
हे आजोबा आहेत, तिथे सेल करतायत. हे आहे टोफू आणि ते गाठ्या टाकलेत त्याच्यात. हे गुळाची पावडर आहे आणि ही अद्रकची चाय, एकदम स्ट्रॉंग चाय आहे ती. अद्रकचा फ्लेवर मस्त आहे. आजोबा आणि त्यांचा मुलगा आहे हा. हे बॉईल होते जिंजर आणि ही चाय आहे जिंजरची.
Name name this Thai taco.
काय पाको पाको पा ता पाताको.
Ta taco. Ta ta go. <laughs> Yes. Oh, very good.
Thank you.
<laughs>
याला थाय पाताको बोलतात. कोकोनटचा आहे याच्यामध्ये. हे मावशी भेटल्या विकताना आपल्याला. जरा खाऊन बघूया कसं आहे. स्वीट आहे बोलतात ते आणि त्याच्यामध्ये कोन आहे आणि काहीतरी अजून ॲड केलेलं आहे, ते बघू काय आहे. हम्म, कोकोनटची पुडिंग, कोकोनटची पुडिंग सारखं आहे आणि मका आहे याच्यामध्ये आणि खाली राईस आहे. खूप मस्त आहे. हम्म.
Okay, thank you.
वेगळाच आयटम, कोकोनटचं पुडिंग आहे, आतमध्ये कॉर्न्स आहेत, हे खाली राईस आहे बहुतेक. बघूया पूर्ण खाऊन कसं लागतं ते, पण अमेझिंग टेस्ट आहे एकदम. हे ऑथेंटिक फूड्स आहेत थायलंडचे.
ओके, हे आंटीनी दिलेलं आहेत.
Uh, yeah.
Thank you.
<laughs> Thank you.
आपण का हे त्यांनी कॉम्प्लिमेंटरी म्हणून दिलेलं आहे त्यांची डिश टेस्ट करण्यासाठी. बघूया. हम्म. आपली जशी इडली असते पण ही स्वीट इडलीमध्ये आहे. राईसच आहे. राईस ना rice?
No rice.
Okay.
This uh, uh this a cake.
Cake.
This uh, palm. This uh, fruit, mango fruit.
Okay.
Yes.
Mango आहे का?
नाही नाही, खूप तिला पण सांग, त्यांची भाषा समजत नाही, पण खूप मस्त आहे एकदम, व्हेरी टेस्टी, खूप चांगलं स्वीट आहे, पण हे गोड आहे. आणि ते विकतात हे forty five rupees K G, forty five rupees baht. हे कांदे फिफ्टी फाय बात. अरे, वेगवेगळे कांदे आहेत सर्व यांचे. रेड आहे, ऑरेंज आहेत. पोटॅटो बा, sweet potato fifty nine baht. Pineapple पण आहे.
Banana is also there.
Fifty nine baht pineapple. ठीक आहे. वेलची केळी sixty nine baht per K G नाही आहे. Coconut fifty nine baht
Pack fifty nine baht per pack.
per pack.
Maybe twenty four आणि फोर्टी फाय बाट.
हा आहे डोनट. मागे बेकरी आहे, लाईव्ह बेकरी आहे, तिकडून घेतलेला आहे. बघू कसा लागते टेस्ट. ब्रेड खूप सॉफ्ट आहे, वरती शुगर कोटिंग केलेली आहे आणि खूप छान लागतंय.